थांबा ए, थांबा ए, थांबा, आधी आधी फोन आलाय. बोला. हॅलो, काय राहत्या? बरं बरं, चालते चालते, पाठव त्याला, आम्ही थांबतो इथं, त्याला अडवतो. हो चालते चालते, येऊ दे त्याला. ए थांबा ए, चला. ए थांबा ए, थांबा, ह्यो आलाय, हेच आहे का बघू आपण. ए थांबे, गाडी साईडला घे.
बोला की.
चैत्या तुझेस का?
हो.
ये जरा साईडला.
हे गाडी घे रे याची.
गाडी घे साईडला याची.
काय झालं?
काय आमच्या बहिणीला त्रास देतोयस?
आता कसं वाटतंय, गोड वाटतंय का? परत जर माझ्या बहिणीकडे बघितलंस किंवा बहिणीच्या मागं लागलास, लय मारेन मग. मग आठवण येईल तेव्हा तुला 6 महिने मारणार. बापानं माझ्या टाइम दिला तुला 6 महिन्याचा, मी नाही दिला. विचार पण करायचा ना माझ्या बहिणीचा, आणि कुत्र्यागत मारेन. आता तुला जिवंत सोडलाय, परत जिवंत बिवंत काय नाही, डायरेक्ट मारून टाकीन तिकडे वाड्यात, कळलं का? गप निघायचं, परत दिसलाच ना जेव्हा गाडी.
हॅलो. हो, ही काय घरातनंच निघतो आता. आलो आलो, 5-10 मिनिटात आलो. आयो.
हो.
आयो.
हो का रे?
जेवण वाढ ये, मला जायचं कामावर परत.
कुठं कामावर जायचंय रे?
आता इथं दररोज जात नाही का, तुला माहित नाही का कामावर जातोय?
अरे नको जाऊस, कशाला दाद्या नको ती करतोयस काय पण. हा तुला एवढं शिकवलं ह्याच्यासाठी वेळ ॲग्री केली सांग बरं आम्ही. हा आपलं इथं खाली गाळा आहे, तिथं आपलं खताचं बिताचं दुकान टाक.
हो
पप्पांशी मी बोलते संध्याकाळी, ते काय निम्म पैसे देतील, मी काय देते, आणि आपलं काम कर इथंच आपल्या दुकानात. कशाला लोकाच्या हाताखाली कामं करायच्यात, काय करायच्यात आपल्याला.
हो बरोबर आहे, त्यासाठीच ते 2-3 महिने अजून काम केलं पाहिजे मला.
हा बरं बरं चालेल.
जेवण वाढ जाऊ.
जेवायला वाढते आणि मी रानात जाते आता, तुला जेवाय वाढून जातो कामावर.
हो चालते, वाट जेवण.
हम्म.
ए आयो, जातो मी.
हां हां नीट जा रे.
हो हो. फोन आला, तिचा फोन आला वाटतं. हा बोल तिथे. हो कामावर निघालोय. तू कुठे आहेस? कॉलेजच चालू आहे ना? नीट कर कॉलेज. हां, कधी येणार पांड्याला, कधी येणार आहे? बरं ये, 2 दिवसात येणार आहे का? घरी सांगितलं आहे का येणार आहे म्हणून? बरं चालते, ठीक आहे. मला फोन कर मग तसा. चालते. हो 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 चालते, ठीक. बाय.
गेलं पाहिजे का?
जाऊ की उद्या. थांब रे एक मिनिट, थांब थांब, तुला फोन करतो मी. चैत्या इकडे.
बोल लवकर, गडबड झाली. बोल की जिग्या.
काय चैत्या, काय विषय झालाय?
कुठला विषय म्हणतो ना?
अरे काय मामाच्या गावाला काहीतरी राडा झाला वाटते.
झाला जरा तुझ्या कानावर काय आले?
मला कळलं भांडण झाले, ते तुला मारला निबार.
भांडणं झाले जरा.
कोणी मारलं तुला?
ते जरा विषय झाला अनुचा माझा, तुला माहितीच तो विषय. ते
हो माहिती, पण त्यांनी हात लावा नव्हता पाहिजे तुला.
काय झालं त्या ठिकाणी मी जरी तू जरी असतास ना तरी तोच विषय झाला असता. शेवटी ती तिची बहिणी.
चल बरं, कोणी मारलंय बघू, चल.
जाऊन दे वरून दे,
अरे चल रे, इथं काय आज तुला मारलं शेवटी त्यांनी.
जाऊन दे. शेवटी त्याची बहिणी, तिने जो रिॲक्ट व्हायचं तो रिॲक्ट झाला. ते मी जरी उभा असतो तिथं त्या ठिकाणी तरी मीच तो रिॲक्ट.
अरे पण तुला मारलंय त्यांनी चैत्या.
हो जा दे म्हणते, सोड. बरं जातो काम, मला लईच उशीर झाला आहे. परत आपण
बरं चालतंय, ठीक आहे, जा. आणि काय झालं तर मला फोन कर मग परत.
संध्याकाळी परत आल्यावर बोलूया.
हां चालतंय, बोलूया. जाऊ का?
हो चल.
हां.
हॅलो, कुठं आहेस तू? बरा आहेस का? काय चाललंय काय नक्की तुझं?
हो चाललेत माझे प्रयत्न.
3 महिने झालेत, 3च महिने राहिलेत. तू काय करणार आहेस का नाहीस?
बरोबर आहे, झालेत 3 महिने.
एक तर मला तर आईची पण लई भीती वाटायला लागली आहे. तिनं तर माझं कॉलेज पण बंद केलं आहे, त्यातूनच स्थळं बघती माझ्यासाठी. काय करू मी? तू कर काहीतरी लवकर 3 महिन्यात.
1 महिन्यानंतर मी मामाला फोन करीन आणि मामाला बोलवीन मी. ठीक आहे? हो ठीक आहे, नको टेन्शन घेऊ. करतो मी मामाला पण एका महिन्यात.
लवकरात लवकर बघ काहीतरी. ते मला तर सहन होईना झालंय. एक तर दररोज मी टोमणे खाते घरातून.
हाय, मला बी काळजी आहे त्या गोष्टीची.
तू लवकर काहीतरी कर. तू बघ काय करायचं ते. बरोबर ठेवते मी, आई फोन हाक मारते मला. मी ठेवते, करते नंतर तुला फोन.
जळ आता कामात कोणाचा फोन आला? हा कशाला मुर्दा फोन करतोय मला? मरू दे तिकडं, मी नाही मोकळी कामात फोन उचलायला. हम्म? काय तरी आलंय वाटतं, काय पाठवले व्हॉट्सअपला?
या बाया, कसल्या तरी दुकानचा फोटो आहे वाटतं. खताचं दुकानाचं आहे, खताचं दुकान टाकलंय वाटतं. काय बी कर, काय नाटकं करायच्या ते करू देत मुडद्याला, जाऊ देत, ह्यासाठीच फोन केला असेल.
काय बाबा?
एरिया.
एरिया पाहिजे. किती पुती पाहिजेत?
दोन.
दोन नाही, एकच भेटेल आपल्याकडे जास्त पुती नाही.
बरं, एक.
हां, तुम्हाला काय पाहिजे?
मका.
किती किलो पाहिजे?
8 किलो.
बाबू, तुला काय पाहिजे?
सल्फेट, सल्फेट 2 किलो.
दोन पुती पाहिजेत का? बा कुठे?
युरियाची 4 पोती पाहिजे होती.
चार नाही, मग एकच भेटेल. हँडलाईन तो नाही की. तुम्हाला काय पाहिजे? 10 24 24 का? किती पोती पाहिजे? चार पाहिजे का? भेटून जाईल. पोरगं टाकून दिली गाडी. ए, तेवढी 10 10 24ची चार पोती टाकून दे आणि दोन एरियाची वेगळ्या वेगळ्या गाडीत एक एक पोतं टाकून घे तेवढं. हां, आणि ती माका 4 किलो लवकर कर आणि ती मेथी 2 किलो एक लवकर कर. पाच कर लवकर.
काय चैतू?
हां, बोला की मामा, काय म्हणता?
काय नाही, खत न्यायला आलतो.
इकडं कसं काय?
खत न्यायला आलतो.
खत नाही लावलं नाही?
हो.
होय, चला, कुठलं खत पाहिजे? कुठलं पाहिजे मामा पोतं?
काय चैत्या, सकाळ धरणं सांगितलं ह्याला दुकान बंद कर. अरे काय चैत्या, सकाळ धरणं सांगितलेला का तुला दुकान बंद कर, जायचं आपल्याला बाहेर.
गिरायकांची एवढीची काय गर्दी, तुला काय सांगू आता? गिरायक वर जाऊ की, ही गिरायकी झालं की चार पोती टाकली की लगेच जाऊ आपण, लगेच जाऊ बाहेर.
आता काय करायचं? बरं चालतंय.
कोणाचं दुकान आहे नक्की?
मामा, आपलंच दुकान आहे.
केव्हा टाकले?
एक महिना झाला की.
सांगितलं नाही काय नाही.
मामीला फोन केला होता आणि पत्रिका बी टाकली होती ओपनिंगची.
होय.
आणि तुम्हाला फोन केला होता, तुमचा फोन लागत होता, पण मामीला फोन केला.
अरे ते भिजवाय गेलो तू, ते पडलं पाण्यात.
हां, पाण्यात पडला.
2 दिवस झाला तर चालू केला.
होय, मामीला सांगितलं होतं मी, म्हणजे फोन केला होता आणि पत्रिका बी टाकली होती ओपनिंगची, पण मामीने काय कामात असल्यामुळे काय उचलला नसेल.
नाही काय मला काय बोलली नाही ती. बघू आता घरी गेल्यानंतर सांग.
हां, बरं, कुठलं पोतं पाहिजे घेऊन जा मामा. काय विषय, पैशा बिशाचं बघू नंतर. कुठलं पाहिजे? एरियाचं पाहिजे?
युरिया एक पाहिजे ती.
हां.
10 26 1, 18 18 0 आणि DAP.
बरं, चालतंय. ऐ, ऐकलेत ना, तेवढी गाडी चार पोते टाकून दे. चल मामा.
दुकान चांगलं आहे.
खतं पण स्वस्त आहे ते.
हो.
पोरग मेहनती आहे जास्त.
आहे बागात टॉपला चाललंय दुकान, चांगली व्यवस्थित आहे.
हो.
जळलं मेलं, ह्या गाबडीसारखा फोन पण हँगाडतो या.
हॅलो. बोला की भटजी बुवा. हां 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 बर. ते काय बी असू द्या, पण पोरगीला स्थळ चांगलं शोधा. यंदा काय बी करू मला पोरगीचं माझ्या लगीन लावायचंय. हां, चांगलं बघा. बर बर, चालतंय हो हो चालतंय. लवकरात लवकर बघून मला फोन करा. हो हो चालतंय, ठेवू का मग? आता ह्या फोनला काय तवा का नेऊन कुठं सारखंच हँगाडतं या. पोरगी ती पोरगी ना, आता फोन पण हँगाडतो या. नशीबच माझं हँग झालंय वाटतं.
थांबा, लावते मी.
मम्मी कुठे गेली?
असेल मागं वावरात.
काय करते माग?
मला काय माहिती, ती मोठी नीट बोलते माझ्याबर.
काय करते ग? काय करते?
मातीची चुका पडल्यात ना, ते शोधती या.
नीट विचारलं ना तुला, चांगलं विचारलं ना?
मग काय दिसा ना का भिंती या ती?
कसली भिंती या गावात राहिले इथं मागं तसंच तसंच.
ते अजून बी आणायचंय.
होय. चैतूचा त्या दिवशी फोन आलता ना ग? हा.
आला असेल, मला नाही माहित.
व्हॉट्सअपवर मग मी पत्रिका टाकली होती, मग सांगायचं नाही तो.
मला तेवढीच कामं नाहीत ना, लक्षात नाही राहिलं मला सांगायचं तुम्हाला.
होय. चैतून दुकान टाकलंय खताचं.
बर मग.
चांगलं चाललं धंदा त्याचा मग.
बर, व्यवसाय आहे तो, किती केला तरी धंदाच.
मग हो.
आज चालला उद्या कधी बंद पडल ते सांगून येणार आहे का?
धंदा आहे शेवट बघ, जम चांगला बसवला तिने आता त्यात.
मग आत्ताशी झालाय ना, महिनाच झालाय ना, मग बघू नंतर ना काय करायचंय आणि काय नाही ते.
हां हां, महिना झाला की आता मग. ठीक आहे, चालते मग.
त्याचं काय आलंय आत्ताच. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की तुमच्या भाच्याचा धंदा चाललाय म्हणून मी पोरगी देईन माझी, तर हा काय विचार अजिबात डोक्यात आणू नका, कळलं ना? मला अजिबात तुमच्या भाच्याला पोरगी माझी द्यायची नाही.
ते सेट होतोय आता, बघू आपण पुढच्या गोष्टी पुढं.
मग तोपर्यंत नाव गोष्ट पण काढू नका अजिबात.
आपण सांगायचं नाही त्याचं दुकान टाकले बाबा, हे झाले उद्घाटनाला बोलावले म्हणून.
मग सांगितलं ना माझ्या लक्षात नाहीत, मला काही एक काम नसते तर.
हा. हो, तुले कामाची.
आलं मोठं सांगायला भाच्याचं दुकान चाललंय. ही काय माझं ऐकणार नाही तर, शेवटी किती केलं तरी लाडकाच भाचा.
हॅलो, हां भटजी बुवा, मी बोलते या. हां, त्या दिवशी तुम्ही म्हणला होता ना ते कुठलं स्थळ आलंय म्हणून. हां, काय झालं त्याचं? पोरगी पसंत पडली ना? हां, होय का? मग उद्याच बोलवा की चहा पाण्याला. चांगलं असलं तर आपण फिक्स करून टाकू. बर बर, चालतंय चालतंय. हो हो, नक्की या उद्या त्या पाहुण्यांना घेऊन, वाट बघते मी. हां हां, ठेवू का मग?
हॅलो, कुठे आहे तू?
बोल की अनु.
अरे आईनं स्थळ माझ्यासाठी फिक्स केलंय, बहुतेक ते मला उद्या बघायला येणार आहेत.
काय म्हणते?
तू लवकरात लवकर काहीतरी कर.
तू नको टेन्शन घेऊ, लय झालं मामीचं, मी बी लय दिवस झाला ऐकून घेतोय मामीचं. आता
बघ काय होतंय ते, लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर मग आज संध्याकाळी आपण पळून जाऊ.
जाऊ संध्याकाळनं पण, तू बॅग भरून ठेव.
मला नाही सुचत आहे, मी काही नाही करणार, तूच कर काय करायचंय ते आता. मला नाही सुचत आहे मी काय करू ते.
मी तुला आल्यावर फोन करतो मी संध्याकाळी. आज जाऊ, बॅग भरून ठेव. नको टेन्शन घेऊ, मी आहे. ठीक केलं, फोन लावतो. चिक्याने फोन उचलला पाहिजे. हॅलो, कुठे चिक्या? जरा उशीर झाला, अनुच्या घरी कळाले, कळले तर ऑलरेडी सी पहिले म्हणा, पण तिची आई लग्न लावणार आहे आता तिचं, उद्या स्थळ बघायला येणार आहे, ते फिक्स केलं आहे तिनं. तर आम्ही जाणार आहे आज संध्याकाळी पळून जाणार 10 वाजता. तू चल आमच्या जोडीला. चालते. परवा दिवशी पाठोपाठ लग्न आळंदीला जाऊ, तिकडं लग्न करू. चालते, ठेवू का?